आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सिद्धू आता आजीच्या बाजूला आलेला असतो आणि आजीसमोर तो आपलं मन व्यक्त करत असतो. त्याला आता खूप जास्त मनातून तो तुटलेला असतो. भावनाच्या बाबतीत जे काही झालेलं असतं तोच त्याचा विचार करत असतो. पण आजीने सुद्धा त्याला आता या सगळ्यासाठी परवानगी दिलेली असते आणि त्यामुळे आता त्याला रडू आलेलं असतं आणि त्यामुळेच आता तो ठरवतो की आजीने सांगितले, आजीने सहमती दिली आहे, मग आपण आता या सगळ्याबद्दल खरंच भावनाला सांगावं का, या द्विधा मनस्थितीत तो अडकलेला असतो. दुसरीकडे आता संतोष त्यासोबत लक्ष्मी हेही तिथे असतात. संतोष आता सिद्धूला म्हणत असतो, काय मग आज कोर्टात जाणार असशील ना, तुझ्या बायकोची केस आहे म्हटल्यावर व्यंकीचं काय होते आणि काय नाही ही तर काळजी इथे मात्र लक्ष्मीला असते. या संतोषला मात्र तो व्यंकी कधीही सुटू नये असंच वाटत असतं, कारण तो सुपर्णाला सगळी इन्फॉर्मेशन पोचवतही असतो. दुसरीकडे लक्ष्मी आता सिद्धूलाही सांगत असते की जा सिद्धू, लवकरात लवकर जा, तसंही तुझी भावनाही वाट बघत असेल, कारण भावनाला आता सगळ्यात जास्त गरज तुझी आहे, असं देखील लक्ष्मी आता सिद्धूला सांगते. सिद्धू आता निघालेला असतो. बाबा देखील सिद्धूला बाहेर भेटतात. त्याच वेळेला बाबा देखील सिद्धूला म्हणतात की आज असं वाटतंय ना की भावना ही केस जिंकणार आहे आणि व्यंकीची निर्दोष सुटकासुद्धा होणार आहे, त्यासाठी भावनाने खूप चांगली अशी तयारी केली तर असेलच, असं देखील आता श्रीनिवास बोलत असतात. त्यावर सिद्धूही त्यांना म्हणत असतो की तुम्ही काळजीच करू नका, मला माहिती आहे ना की भावना ही केस जिंकणार आहे आणि आपला व्यंकीदादाही लवकरच सुटेल, हे देखील आता तो बोलत असतो. दुसरीकडे मात्र आता आजी घर डोक्यावर घेत असते. निलांबरी कुठे आहे तर इकडे अधिराज संपतराव आता तयार करून आलेले असतात, कारण त्यांना कोर्टात जायचं असतं. त्याच वेळेला आता इकडे मात्र आजी म्हणत असते की मी कोर्टात जाते आणि तुम्ही कुठे चालला, तुम्ही कोर्टातच जात आहे ना, तर मीही येते. पण अधिराज म्हणत असतो की आजी तू कशाला, पण अधिराजचं आता आजी ऐकत नसते. आजी म्हणत असते की आज कोर्टाचा फायनल निकाल आहे म्हटल्यावर मी तर येणार आहे. निलांबरीसुद्धा तयार होऊन आलेली असते आणि निलांबरी म्हणत असते की चला आपण निघूया का एकत्रच, मीही कोर्टातच येते. निलांबरीवर आजी आता भडकतात आणि त्याच वेळेला निलांबरीला सांगतात की तुला काहीच गरज नाही यायची, तू गपचूपपणे घरातच बसायचं, असं देखील आता आजींनी सांगितलेलं असतं. निलांबरीला आता कोर्टात मुद्दामून जायचं असतं आणि कोर्टात तिला जाऊन जो काही तमाशा आहे तो पाहायचा असतो. तिला खरं तर यामध्ये ना सिद्धू आणि भावनाचं नाव खराब होतंय हेच तर बघायचं असतं, त्यासाठी तिची हालचाल चालू असते. पण दुसरीकडे मात्र आता आजीने सांगितलेलं असतं की तू रेणुकासोबत घरीच थांबायचं, कुठेही यायचं नाही, असं म्हटल्याबरोबर आता निलांबरीचं तोंड वाकडं होतं, कारण निलांबरीने तर आधीच सांगितलेलं असतं अधिराजला की कोणीही मला अडवायचं नाही, कारण मी कोर्टात येणार आहे. पण आजीने तिची चांगलीच घरीच तंबीट बांधून टाकलेली असते, तिला आता घराबाहेरही ती पडू देत नसते.
दुसरीकडे मात्र आता संतोष मात्र बाबांवर लक्ष ठेवून असतो. त्याच्यामुळे बाबांची नोकरी गेलेली असते, कारण ते वॉचमॅनची नोकरी त्याच्याच जागेत करत असतात हे त्याला माहिती असतं आणि म्हणूनच त्यांनी बाबांना नोकरीवरून काढून टाकलेलं असतं. तर दुसरीकडे मात्र बिचारे बाबा हे टेन्शनमध्ये बसलेले असतात. तर लक्ष्मीही म्हणत असते की आपल्याला कोर्टात जायचं आहे, तर पटकन आपल्याला आवरायला हवं, कारण आज व्यंकी हा विजयी महोत्सव घेऊनच येणार आहे हे सुद्धा आता माहिती असतं आणि त्याचसाठी त्यांची लगबग सुरू असते कोर्टात जाण्यासाठी. दुसरीकडे आता सिद्धूच्या डोक्यात सतत तेच विचार सुरू असतात की भावनाला आपण कसं काय बोलायचं, कारण त्याला तर आता सगळ्या गोष्टी भावनाला सांगायच्या असतात, पण त्या कुठून सांगायच्या, कशा सांगायच्या हे कळत नसतात. कारण आतापर्यंत ना त्या केससाठी त्याने भावनाची खूप जास्त मदत केलेली होती आणि खरा गुन्हेगार तर तोच आहे. दुसरीकडे आता आनंदीही आलेली असते आणि आनंदीला पाहून सिद्धू खूपच जास्त खुश झालेला असतो. सिद्धू आता आनंदीला म्हणत असतो की बेटा तू आलीस ना, बरं वाटलंय, भावना ही आई ती सुद्धा आहे. तर आता सिद्धूकडे बघूनच आनंदी बोलत असते की बाबा तू असं का बोलतोयस रे, म्हणजे खरं तर ना फ्युचरबद्दल आणि त्याचसोबत प्रेझेंटबद्दल बोलायचं हवं, असंच आता आनंदी बोलत असते. त्याच वेळेला आता सिद्धू मात्र तिला म्हणत असतो की बाळा असं नाही गं, तू आलीयस ना त्याचा मला खूप जास्त आनंद झालाय. पण मनातून सिद्धू मात्र पूर्ण तुटलेला असतो, कारण त्याला माहिती आहे की त्याने काय चूक केलेली आहे आणि जर त्याची ही चूक सगळ्यांसमोर आली तर त्याला शिक्षा होणार ती वेगळी, पण सगळ्यांच्या मनातून मात्र तो पुरता उतरणार याचीच कुठेतरी त्याला ना कमतरता मनातून भासत असते आणि तो या सगळ्या गोष्टीचा खूप जास्त असा विचार करत असतो. त्याला मनातून खूप जास्त रडू येत असतं, कारण त्याच्याकडे आता कोणताही पर्याय उरलेला नसतो. त्याला त्यासाठी खूपच कसं तरी वाटत असतं. दुसरीकडे मात्र आता सिद्धू हाही विचार करत असतो की या सगळ्याबद्दल कसं बोलावं, कसं काय करावं. आनंदीला आता सिद्धूच्या मनाची चाललेली घालमेल कळत असते आणि त्याचमुळे आता आनंदी ही सिद्धूकडे पाहत असते आणि नेहमीप्रमाणे सिद्धू तिला खुश दिसत नसतो. यातूनच तो किती टेन्शनमध्ये आहे हे स्पष्टपणे आता त्याला जाणवलेलं असतं. तर इकडे मात्र आता पाहायला मिळतं सिंचना आणि हरीश हे दोघंही जण घरी आलेले असतात. हरीशला आता सिंचना म्हणत असते की बघ मी ते काय ना तू बोललास ना म्हणूनच मी या घरी आली आहे, पण हे लक्षात ठेव तुझ्यासाठी मी ह्या घरात आलेली आहे, त्यामुळे या सगळ्या गोष्टी डोक्यामध्ये सेट ठेवायच्या, कारण तुलाही माहिती आहे की मला खरं तर ना या सगळ्या गोष्टी नको होत्या, पण घरात जेव्हा जानू नव्हती म्हणजे जानू गेली होती तेव्हा खरंच मला दुःख झालं होतं, पण तुला एक गोष्ट सांगते, आता या बँकेच्या बाबतीत ना मला खोटं खोटं रडू येणार नाही, हे मी तुला फायनली सांगते हां. त्यामुळे मला खोटं रडायचं नाही आहे. घरातल्यांना कितीही रडू दे, पण मी काही आता रडणार नाही आहे, असं देखील ती आता स्पष्टपणे त्याला सांगून टाकते. आणि जेव्हा ती आता हे सगळं स्पष्टपणे सांगते ना तेव्हा मात्र आता हरीश देखील म्हणतो की बरं ठीक आहे, नको बोलूस तू कोणाशी त्याबद्दल, तर मला बाकीही कामं आहेत, असं देखील सिंचना बोलते आणि त्यानंतर ती जायला निघते. इकडे संतोषही कामावर जायला निघालेला असतो, पण त्याला ना आता लक्ष्मी थांबवते. लक्ष्मीला संतोष म्हणत असतो की तू कशी काय मला थांबवतेस, कारण हे घर फक्त माझ्यावरच चालतंय आणि तू मला थांबवत आहेस म्हटल्यावर कसं चालेल हे, असं देखील आता ती म्हणू लागतो. आणि त्याच वेळेला आता तू कुठे चाललायस कामावर, अरे कोर्टात जायला हवं ना आपल्याला, असं देखील हरीश बोलतो. कारण बँकेच्या बाबतीत जे काही झालेलं आहे ते तर आपण बघितलंच आहे आणि बँके बिचारा या सगळ्यामध्ये काही झालं तरी दोषी नाही आहे, मग आपल्याला तर तिथे जायलाच हवं ना, असं देखील हरीश बोलत असतो. आणि आम्हीही बघितलं का केवढं महत्त्वाचं काम सोडून आलेलो आहोत, आम्हालाही जायचं होतं पण आम्ही नाही गेलो, ते काय ना आमची फ्लाईटची तिकीट होती पण तीही आम्ही कॅन्सल केली, असं देखील आता तो म्हणत असतो. तर इकडे संतोषला आता घरात बसायला सांगत असतात ते म्हणजे लक्ष्मी आणि त्याचसोबत वीणाही. तर तेवढ्यातच आता आरती देखील आलेली असते आणि आरती जेव्हा येते तेव्हा मात्र आता ती म्हणत असते की कोणीही आता टेन्शन घ्यायचं नाही, रडायचं तर नाहीच नाही, कारण मला माहिती आहे ना की आपला बँकी आज सुटणार आहे आणि भावनाताईंचा विजय होणार आहे, हे तर मला बरोबर कळतंय, असं देखील बोलल्यानंतर इकडे आता लक्ष्मीसुद्धा खुश असते. भावनाला सरप्राईज देण्यासाठी आनंदी आलेली असते आणि आनंदीला पाहूनच भावना खूप जास्त खुश होते आणि ती आता आनंदीला म्हणत असते की काय मग मला आई तुझी आठवण येत होती. आणि त्याच वेळेला भावनाही त्या दोघांबरोबर आता त्यांचं मस्तपैकी डान्स वगैरे सुरू असतो, म्हणजे एक छान असं बॅकग्राऊंडला आईचं सॉन्ग दाखवलं जात असतं, त्यामध्ये दोघीही जणी मिळून मिसळून राहत असतात. पण त्यामध्येच ना मध्येच आनंदी भावनाला शोधायला लावते, म्हणजेच ती आता लपून बसते एका जाग्यावर आणि त्यानंतर भावना तिला अगदी प्रेमाने भरवते सुद्धा, कारण तिला त्यानंतर कोर्टातही जायचं असतं आणि त्याचसाठी तिचीही लगबग सुरू असते. दुसरीकडे आता सिद्धूही तिथे हजर असतो. सिद्धूलाही असं वाटतं की भावनाच्या हातातून थोडं का होईना खावं, कारण आता त्याला माहीत नसतं ना की पुढे त्याच्याबरोबर कोण कसं वागणार आहे ते, किंवा त्याला जर शिक्षा झाली तर तो जेलमध्ये जाईल, मग भावना त्याच्यापासून दुरावेल, ही सुद्धा मनातून कुठेतरी जे आहे ना ती शंका असते. आणि जेव्हा या सगळ्याचा ना तो विचार करत असतो त्यामुळे त्याला आता भावनाकडनं थोडं का होईना खावंसं वाटत असतं.
तर इकडे मात्र भावना सिद्धूला एक एक घास भरवत असते आणि त्याच वेळेला सिद्धू जो आहे तो सुद्धा खूपच जास्त असा भावूक झालेला असतो. आणि हे सगळं जेव्हा होत असतं तेव्हा मात्र आता हे सगळं निलांबरी पाहते. निलांबरी जेव्हा या सगळ्या गोष्टी बघते तेव्हा तिला ना खरं तर ना जलस फील होत असतं, पण तिला खरं तर कोर्टातही जायला मिळालेलं नसतं ना, त्याचं जास्त दुःख असतं. दुसरीकडे मात्र आता निलांबरी या सगळ्या गोष्टी जाऊन रेणुकाला सांगायचं बघते. म्हणजेच काय तर तिला आता कोर्टात जायचं असतं आणि म्हणूनच ती सांगू लागते की बाहेर ना ते दोघांचाही प्रोग्राम चालू आहे भरवायचा. अगं मग चांगलंच आहे ना, म्हणजे आनंदी आली आहे तरी भावना सिद्धूचा किती विचार करते, ही खरंच खूप छान गोष्ट आहे असं देखील आता ती म्हणू लागते. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं सिद्धू जो आहे तो खरंच खूप गुणी आहे आणि खरंच तो लकी आहे की त्याला भावनासारखी बायको भेटली असं देखील रेणुका बोलते. त्यावेळेला निलांबरी बोलत असते की आपणही कोर्टात जाऊया का? अगं पण मलाही इच्छा होती जायची, पण आईने काय सांगितले जायचं नाही, म्हणूनच तर मी सुद्धा इथेच थांबली आहे ना असं देखील ती आता म्हणू लागते. अहो पण ते सगळं ठीक आहे, आपण थांबलो इथे, पण तुम्हाला माहिती आहे का खरं तर ना तिथे कोर्टामध्ये पत्रकारसुद्धा खूप येणार आहेत. मग ते पत्रकार येतील आणि मग या सगळ्या गोष्टी मग तुम्हालाही माहिती आहे ना, मग जर तिथे आपण असलो तर आपल्या गाडे पाटील कुटुंबाचा मान किती वाढेल. त्यामुळेच मला असं वाटतंय ना की आपण इथे न थांबता कोर्टात जाऊया, उलट आजींना आपण ते व्यवस्थित समजावून सांगूया, मग तर झालं. इकडे आता भावना जी आहे ती कोर्टात जायला निघालेली असते. तिने सिद्धूला सांगितलेलं असतं की तुम्ही माझी सगळी तयारी केली आहे ना, तर सिद्धूनेही तिची सगळी तयारी केलेली असते. ती त्याला पेनड्राईव्हबद्दल सुद्धा विचारते, त्यावर थोडा सिद्धू जो आहे तो थोडा भावूक होतो, पण त्याला आता त्या सगळ्या गोष्टी सांगाव्याच लागणार असतात. पण आता सिद्धूला भावनाही म्हणत असते की तुम्ही चला ना, तुम्ही माझ्यासोबत का येत नाहीये, तुम्ही जर माझ्यासोबत आला असतात तर मला बरं वाटलं असतं असं देखील आता बोललं जात असतं. पण आता सिद्धू सांगत असतो की भावना तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे ना, मागच्या वेळेला आपण आनंदीला असंच एकट्याला सोडून गेलो होतो तेव्हा तिला किती त्रास झाला होता, म्हणूनच मला असं वाटते की तिला त्रास व्हायला नको ना, मग आता पुन्हा ती एकटी पडणार आणि म्हणूनच मला आपल्याला असं तिला एकटीला पाडलेलं आवडत नाही आहे. त्यापेक्षा ना मी तिच्याबरोबर थांबतो, तुम्ही कोर्टामध्ये मस्त ही केस लढून याल यावर माझा पूर्ण विश्वास आहे असं देखील आता आ-, भावनाला सिद्धू सांगू लागतो आणि तो तिच्या हातात हात घेतो आणि त्याच वेळेला तो तिला एक विश्वास देतो की तू हे सगळं करू शकतेस, तू नाही हरणार यातली, तू ही केस लढून दाखवू शकतेस असं देखील तो तिचा हात हातात घेत बोलत असतो. म्हणजे तिलासुद्धा या सगळ्या गोष्टी खूपच आवडत असतात आणि त्यामुळे तीसुद्धा खूपच जास्त खुश असते.
दुसरीकडे आता सिद्धूच्या डोळ्यात पाणी असतं हे सरळ सरळ भावनाला दिसत असतं, पण भावना आता या संदर्भात त्याला काहीच बोलू शकत नसते ना, कारण थोडी ना तिला माहिती की यासाठी त्याच्या डोळ्यात अश्रू आहेत. त्याच्या डोळ्यातले अश्रू ती जाणू शकत नसते. पण दुसरीकडे भावनाच्या आता अगदीच तो जवळ मिठी मारून उभा असतो. भावनाही त्याला मिठी मारत असते, पण या सगळ्या गोष्टी भावनाला कळत नसतात की हे सगळं सिद्धू का करतोय. पण तिला असं वाटत असतं की आपण आज केस लढायला जातोय आणि आपल्यासोबत तो नाही आहे, त्यामुळे त्याला गिल्टी फील होते, म्हणूनच तो आपल्याला अशी मिठी मारतोय असं कुठेतरी तिला वाटू लागतं. तर भावना इकडनं जायला निघते. दुसरीकडे आता जानू जी आहे ती विचार करत असते आणि त्याच वेळेला ती आता विश्वाच्या आईलाच म्हणजे ललिताला कॉफी देत असते. त्याच वेळेला ती म्हणत असते की काय झालं, तुम्ही विचारलं का नेमकं काय झालं आहे ते? मग आता मी त्या मनीषलाच कॉल करत आहे. मनीषला आता ती कॉल करत असते. विश्वाची आई विश्वाची आई जेव्हा मनीषला कॉल करते तेव्हा मात्र आता मनीष काही फोन उचलत नसतो आणि मनीषची ही नेहमीची सवय असते, एका रिंगमध्ये तो कधीही कॉल रिसीव करतच नाही आणि त्यामुळेच ना ती आता बोलत असते की हे मनीषचं ना आजचंच नाही आहे, रोजचंच आहे. हे म्हटल्यानंतर अगं या सगळ्याबाबत तुला कसं माहिती असं आता विश्वाची आई जानूला विचारू लागते. त्यावर जानूला असं वाटतं की आता आपली चोरी पकडली गेली की काय, पण जानू ना आता हे सगळं काही सावरते आणि म्हणत असते की नाही ते काय आहे ना, या सगळ्या गोष्टीमध्ये ना मला असं वाटतं की सगळ्यांना सवयच असते ना आताच्या जनरेशनला तसं करायची, त्यामुळे मी म्हटलं. इकडे आता सिद्धू भावनाला ऑल the best बोलत असतो आणि तिला म्हणत असतो की मला माहिती आहे तुम्ही ही केस जिंकूनच याल, मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे असं देखील तो म्हणतो आणि तिला आता सहारा देऊ लागतो. दुसरीकडे मात्र आता सिद्धूला खूपच जास्त वाईट वाटत असतं, कारण त्याची आणि भावनाची भेट ही शेवटची तर नाही ना असं कुठेतरी मनातून आता त्याला वाटू लागलेलं असतं आणि त्यामुळेच ना आता तो भावूक झालेला असतो. इकडे मात्र आता फोन लावूनही मनीषने कॉल रिसीव्ह केलेला नसतो आणि त्यामुळेच ना आता तो कॉल त्याने रिसीव्ह केला नाही आहे. मग मला विश्वाची काळजी वाटते. तर तेवढ्यातच ना आतमधून सईचा आवाज येऊ लागतो. सईचा आवाज खूप जास्त ओरडण्याचा येतो. मग सई का ओरडत असेल हा प्रश्नच आता मुळात पडलेला असतो इकडे असणाऱ्या जानू आणि त्याचसोबत आता मात्र विश्वाच्या आईला. मग आता जानूसुद्धा घाबरते. जानू म्हणते काय झालं असेल सईचं, तुम्ही एकदा जाऊन बघता का बघा हां. आणि विश्वाच्या आईने जाता जाता फोन जो आहे तो मात्र जानूच्या हातात दिलेला असतो. जानूच्या हातात मोबाईल असताना मनीषचा कॉल येतो. मनीषचा कॉल आल्यावर आता जानू म्हणत असते अरे मी विश्वाची आई बोलते. त्यावर मात्र मनीष म्हणत असतो की हो काकू, माझ्याकडे तुमचा नंबर सेव्ह आहे, काय झाले काकू, तुमचा आवाज वेगळा वाटतोय, कारण तो जानूचा आवाज असतो. त्यावरती म्हणते की हो माझा जरा घसा बसला आहे ना म्हणून. अहो मग का काकू तुम्ही हे सगळं काही विश्वाला सांगा ना, आणि तसंही आता तुमची सूनही आहे की तुमची काळजी घ्यायला. हो हो, माझी आई अशी आजारी असली असती ना तर मी माझ्या बायकोला सांगितलं असतं, म्हणजे कसं तिलाही बरं वाटलं असतं की तिची सून किती काळजी करते. पण ते काय ना, एवढ्यात तरी काय माझं लग्न होणार नाही आहे, त्यामुळे मी काही माझ्या आईला तसं काही सांगू शकत नाही, कारण मी तर ठरवले की एक वर्षाने लग्न करायचं, असं देखील आता मनीष सांगतो. त्यामुळे आता जानूला कळतं की एवढ्यात तरी याचं लग्न नाही, मग विश्वा गेला कुठे असेल, हे प्रश्न तिच्या डोक्यात येत असतात. दुसरीकडे मात्र आता इकडे एका झुरळाला बघूनच सई खूप जास्त घाबरलेली असते आणि तिने अख्खं घर डोक्यावर घेतलेलं असतं. तेवढ्यातच जानू तिथे येते आणि जानू विचारते की अगं काय झालं आहे, एवढी का ओरडतेस? त्यावर अगं तिथे झुरळ आहे आणि मी त्यालाच घाबरते. झुरळाला बघून मात्र आता जानूला तिचे दिवस आठवतात, म्हणजेच तिला कशा पद्धतीने पहिल्याच रात्री जयंतने कसं ते कॉक्रोच दिलं होतं आणि त्या कॉक्रोचमुळे बिचाऱ्या जानूला किती त्रास झाला होता. या सगळ्या गोष्टी इकडे मात्र इथे जानूला आठवत असतात. तिला आता जयंतची आठवण आल्यावर ती आता या सगळ्याचा संदर्भ व्यंकीच्या केसशी लावते. व्यंकीची कोणती केस चालू आहे, नक्की ही तर केस चालू नसेल ना, असे विचारच ना तिच्या डोक्यामध्ये येऊ लागतात आणि त्यामुळेच ना ती थोडी गडबडते आणि ती लगेच तिकडनं जाते. तर सई आणि आई आता विचार करतात की हिला काय झालं, ही अशी काय वागते, म्हणजे आतापर्यंत ही एकदम व्यवस्थित होती, मग हिला झालंय काय? तर सई म्हणते की मला ना याबद्दल ना एकदा तिच्याशी बोलायला हवं, तिला विचारायला हवं की काय झालं आहे ते, त्याशिवाय काही कळणार नाही आहे. आणि म्हणूनच आता ती तिच्याकडे बोलण्यासाठी म्हणून जायचं ठरवते. इकडे मात्र आता भावना कोर्टाबाहेर पोचलेली असते. कोर्टाबाहेर पोचल्यावर सुद्धा तिचं मन आहे ना खूप जास्त तिला खात असतं. लक्ष्मी मागून येत असते. लक्ष्मी जेव्हा तिथे येते तेव्हा लक्ष्मी आल्यावर भावनाला आवाज देत असते. भावना मात्र तिच्याच विचारांमध्ये हरवलेली असते आणि त्यामुळे ना तिला काही आठवत नसतं काय करावं आणि काय नाही ते. आणि त्याच वेळेला मात्र दुसरीकडे पाहायला मिळत असतं की लक्ष्मी जी आहे ती मात्र आता म्हणत असते की भावना, तू नक्कीच ही केस जिंकणार आहे, माझा तुझ्यावर विश्वास आहे आणि आशीर्वादसुद्धा, काळजी करू नकोस बाळा, असं देखील आता ती म्हणत असते. त्याच वेळेला भावना आता आईच्या पायासुद्धा पडते. आईला ती म्हणत असते की आई, तू माझ्यासोबत आहेस, तुझे आशीर्वाद आहेत तर नक्कीच मी केस जिंकेल आणि आपला व्यंकीसुद्धा या सगळ्यातून बाहेर येईल, असं देखील भावना बोलत असते. त्याच वेळेला खरं तर ना या सगळ्यामध्ये तुमची सगळ्यांची साथ आहे, त्यामुळेच मला ही केस खूप जास्त सोपी गेलेली आहे. आणि सगळ्यात जास्त सांगू का आई, मला सगळ्यात जास्त ना साथ मिळालेली आहे ना तर ती म्हणजे सिद्धिराजची, कारण सिद्धिराजने कधीही मला या सगळ्या प्रसंगात एकटीला सोडलेलं नाही आहे. तर दुसरीकडे मात्र आता कोर्टामध्ये केस भरलेली असते. आता मात्र जज बोलत असतात की चला आजच्या सुनावणीला सुरुवात होत आहे. त्याच वेळेला लगेच सुपर्णा उठून उभी राहते आणि ती म्हणत असते की केस सुरू व्हायच्या आधी मीच तुम्हाला सगळ्यांना सांगते की मला माझा एक साक्षीदार समोर उभा करायचा आहे.
तर समोर साक्षीदार उभा करायचा आहे सांगितल्याबरोबर इकडे मात्र जज म्हणत असतात की तुम्हाला जे बोलायचं आहे ते तुमच्या वकील थ्रू बोला, असं तुम्हाला मध्येच बोलता येणार नाही. मग आता सुपर्णाचे वकील उठतात आणि ते म्हणत असतात की मिलॉर्ड, आम्हाला जरा आमच्या साक्षीदाराला समोर आणायचं आहे आणि त्याला काही तुमच्याशी संवादही साधायचा आहे. त्याच वेळेला भावनाला विचारलं जातं की तुमची याला सहमती आहे का? भावना आधी विचार करत असते, पण भावनाकडे आता पुरावा असतो, त्यामुळे भावना पूर्णपणे कॉन्फिडन्समध्ये असते. त्यामुळे भावना ही सांगते की चालेल, त्यांचा त्यांचा साक्षीदार असेल तर त्यांना बोलू दे, असा आता भावनाचा सपोर्ट असतो. त्यामुळे आता तो त्यांचा जो वकील आहे सुपर्णाचा तो उठून उभा राहतो आणि तो म्हणत असतो की माझ्याकडे एक साक्षीदार आहे आणि त्याचा साक्षीदार म्हणजेच आता त्याचं नाव विकास सराफ यांना मी समोर बोलण्याची परवानगी देतो.
तो.
आता विकास सराफला बघून मात्र भावना म्हणत असते की आता हा कोण माणूस आहे, आता ह्याला सुद्धा खोटं म्हणून इथे हजर केलेलं आहे का, असाच विचार ना आता सुरू असतो. मात्र संतोषच्या डोक्यात तर भलताच विचार सुरू असतो, ही जर केस जिंकली ना तर दुप्पट पैसे मी सुपर्णाकडनं घेणार आहे याबद्दल तो विचार करत असतो. त्याच वेळेला आता तो सराफ म्हणजेच विकास सराफ समोर येतो आणि तो मात्र आता जबानी देऊ लागतो आणि म्हणत असतो की खरं तर ना गाडीचे ब्रेक फेल करायला, गाडी ठोकायला मला याच व्यक्तीने सांगितली होती आणि त्याचसाठी त्यांनी मला हेही सांगितलं होतं की एकही गाडीतला व्यक्ती जिवंत राहायला नको, तुम्ही ह्याच्या भोळ्या चेहऱ्याकडे जाऊ नका, हा पक्का चालू माणूस आहे. तुम्हाला वाटत असेल की ह्याला बोलता येत नाही आणि हा भोळा आहे, पण तसं नाही आहे, हा पक्का शहाणा आहे. तुम्हाला माहीत नसेल पण मी सांगतो, ह्याने माझे त्यासाठी पैसेसुद्धा दिलेले होते असं देखील आता बोललं जात असतो. आणि जेव्हा तो ह्या सगळ्याबद्दल बोलतो तेव्हा मात्र आता भावनाला खूप जास्त राग येतो. भावना म्हणत असते की हे सगळं काही खोटं आहे, उगाचच माझ्या बँकीवर माझ्या भावावर असे आरोप करू नका. बघा इथे मात्र आता त्या विकास सराफने जी काही आता घोषणा केलेली असते त्याला मात्र आता सगळेजण पाहू लागतात, कारण आता या सगळ्या गोष्टी बोलत असतानाच मध्ये सुपर्णाही उठते आणि पुन्हा एकदा भाषण करत असते. पण सुपर्णाला सुद्धा आता कोणीही मध्येच बोलू देत नाही. जज सरळ सांगतात की तुम्हाला बोलायची संधी मिळेल तेव्हा बोला, तुम्हाला असं बोलण्याची मध्येच संधी नाहीये असं देखील स्पष्टपणे बोलतात. त्यामुळे आता भावनासमोर एक मोठा प्रश्नचिन्ह असतो की आता या सगळ्याला कसं सामोरं जायचं, कारण तो समोर येऊन डायरेक्ट बोलत असतो की या सगळ्यामध्ये बँकेची चूक आहे असं. पुढील भागामध्ये पाहायला मिळतं. इकडे मात्र आता आनंदी देवासमोर उभी असते आणि देवाला म्हणत असते की माझी भावनाही खूप जास्त मेहनत करते, तर तिच्या या मेहनतीला खरं तर ना तू तिच्या पाठीशी उभा राहा आणि जरा खरा क्रिमिनल आहे ना त्याला खूप जास्त अशी शिक्षा कर देवा, अशी देखील रिक्वेस्ट आता ती करत असते. आणि तिच्या बाजूलाच खरा क्रिमिनल म्हणजे सिद्धू उभा असतो. सिद्धूला ऐकून खूप जास्त वाईट वाटतं. तर दुसरीकडे मात्र आता भावना ही केस हरते की काय अशी सुद्धा शंका इकडे मात्र लक्ष्मीला आलेली असते आणि लक्ष्मीला खूप जास्त टेन्शन येतं आणि लक्ष्मी त्याच संदर्भात बोलत असते. तर श्रीनिवास मात्र तिला म्हणत असतात की काही काळजी करायची गरज नाही आहे, कारण मला पूर्ण खात्री आहे या सगळ्या केसमध्ये ना नक्कीच देव आपल्या पाठीशी आहे. जेव्हा कोणी कोणाचं नसतं ना ते देवच आपल्या पाठीशी असतो, असं देखील श्रीनिवास लक्ष्मीला सांगतात. तेव्हा तिलासुद्धा बरं वाटतं. आणि दुसरीकडे मात्र आता काही झालं ना तरी माझी भावना ही केस जिंकणारच आहे, तो क्रिमिनल खरं येऊन सगळं काही सांगणार आहे, हो की नाही बाबा, असं देखील आता आनंदी सिद्धूकडे बघून बोलत असते. त्यामुळे सिद्धूचे डोळे पाणावलेले असतात. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. असेच अपडेट पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.